नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस सप्टेंबरच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आपल्याला या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तो म्हणजे असा की आता प्रतिमाची स्मृती ही पूर्णपणे म्हणजेच तिची वाचा आणि स्मृती ही पूर्णपणे परत आलेली आहे. आता पूर्णाआजी आणि घरातील सगळेजण प्रतिमा आणि रविराज आणि सायली या सगळ्यांची वाट बघत असते. आणि ती आता पूर्णाआजी आता प्रतापला म्हणत असते, प्रताप खूप वेळ झालेला आहे ना रे, आणि हे लोक अजूनही वापस आलेले नाही, तिकडे काय घडत असेल आपल्याला हे कसं कळणार आणि अजूनपर्यंत ते लोक आलेले नाहीत असं म्हणून आता पूर्ण आ आजी आता सगळ्यांची म्हणजेच प्रतिमाची आणि रविराज सायलीची वाट बघत असतात. तेव्हा आता अर्जुनसुद्धा तिथेच असतो आणि आता तो ऑफिसमधून आता धावत पळत सुटत पुन्हा येत असतो. तिकडे आता पूर्णाआजी जेव्हा वाट बघत असते तेव्हा आता इकडे सायली आणि रविराज हे येऊन दारात उभे राहतात. तेव्हा आता पूर्णाआजी आता च चक्क म्हणते की प्रतिमा कुठे आहे? तेव्हा आता सायली आता रविराजला म्हणते की थांबा बाबा, आपण प्रतिमा प्रतिमा आईला आपण दाखवूया नाही आणि त्यांना थोडं लपून ठेवूया. तेव्हा आता रविराजसुद्धा थोडा हसत असतो आणि आता प्रतिमा आता रविराज आणि सायलीच्या मागेच उभी असते. तेव्हा आता पूर्णाआजी आता म्हणते की प्रतिमा कुठे आहे, ती आली नाही का? तेव्हा आता प्रतिमाच्या तोंडामधून पूर्ण आई असा आवाज येतो. तेव्हा आता पूर्ण आजी आता म्हणते की हा माझ्या प्रतिमाचाच आवाज आहे आणि ती कुठे आहे आणि मला तिचा आवाज ऐकत आहे, मी तिचा आवाज ऐकत आहे आणि हा तिचाच आवाज आहे असं आता पूर्णाजी म्हणत असते. तर आता प्रतिमा आता पूर्णा आजीसमोर येऊन ती उभी राहते आणि आता पूर्ण आई असं म्हणून तिला हाक मारते. ते आता पूर्ण आजी आता खूप खुश होते आणि ती प्रतिमाला म्हणते की किती वर्ष झाली मी हा आवाज तुझा ऐकला नाही आणि आज जेव्हा तू मला पूर्ण आई म्हणून आवाज दिला तेव्हा मला खूपच बरं वाटलं आणि मला खूपच आनंद होत आहे असं म्हणून आता प्रतिमाला ती आता मिठी मारते. आता असं म्हणून दोघंही जण एकमेकांना मिठी मारतात. आता पूर्ण आजी आणि घरातील सर्वजण खूपच खुश झालेले असते. इकडे अर्जुन अर्जुन चैतन्य आणि आता प्रिया धावत पळत सुटत इकडे ऑफिसमधून घरी आलेले असतात आणि ते सर्वजण आता हे सर्व काही ऐकत असतात. तेव्हा आता इकडे प्रियाला तर खूप मोठा धक्का लागलेला असतो आणि आता तिची पूर्णपणे घाबरून गेलेली असते. पण आता इकडे प्रतिमाची आता वाचा परत आलेली आहे, पण तिची स्मृती ही परत आलेली असेल का हे आपल्याला या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.